नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला लक्षात आलेलाच असेल की कशावर आहे, थंबनेलवरनं लक्षात आलेला असेल. जर तुम्ही हाऊसवाईफ आहात तर कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही फॉलो करून स्वतःमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करू शकतो, अशा काय गोष्टी आहेत की ज्यामुळे तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होईल किंवा एक दिवस असा सुंदर जाईल तुमचा. पण त्या काही छोट्या छोट्याच गोष्टी आहेत ज्या की आपण काय करतो रेग्युलरच्या आपल्या रुटीनमधनं, त्या रुटीनमधनं बाहेर येण्याचा प्रयत्नच करत नाहीत. मग जेव्हा काय होतंय, मग बहुतेकदा आपण त्यामुळे आपण एक नर्वसनेस किंवा माझ्यामध्ये कॉन्फिडन्स नाहीये ह्यामुळे आपण डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. पण अशा काय गोष्टी आहेत की त्या फॉलो करून की आपण आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकतो. फर्स्टली जेव्हा ड्रेसअप प्रॉपरली, म्हणजे तुम्ही काय करतो रेग्युलर काय करतो कुठला, म्हणजे ज्या काही स्त्रिया कोणी ड्रेस घालतं किंवा कोणी साडी घालतं, फर्स्टली जेव्हा आपण सकाळी काय करतो, जेव्हा आपण ड्रेसअप करत असतो, आपलं असं रुटीन असतं, मुलं यांचे टिफिन वगैरे ह्या सगळ्या रुटीनमध्ये आपण काय करतो, स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. आता काही जणी रेग्युलरसाठी साड्या वापरतात, काही जणी ड्रेस वापरतात. तुम्ही व्हॉटेवर काहीही वापरा, ड्रेस वापरा किंवा तुम्ही साडी वापरा, पण तुमचं जे ड्रेसिंग्स आहे ते एक प्रॉपरली ड्रेसिंग असलं पाहिजे. तुम्ही काय करतो, सकाळी खूप घाई असती, ज्या स्त्रिया साड्या घालतात त्या काय करतात, एखादा ब्लाऊज कुठल्याही कलरचा, वेगळ्या कलरची साडी असं आणि एक केस वगैरे रॅप करून असं रुटीन चालत असतं. किंवा ज्या ड्रेस घालतात त्या करतात एक वेगळीच पॅन्ट, वेगळा टॉप असं करून आणि वेगळीच ओढणी. ह्यामुळं काय आता तुम्हाला वाटणार की आमच्या मागे सकाळी सकाळी भरपूर काम असतात किंवा टिफिन असतो, त्यामध्ये आम्हाला वेळ मिळत नाहीये. पण जे पूर्णतः तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्ही स्वतःच हे करून टाकता, म्हणजे लूज करून टाकता कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स हा स्वतः आणायचा असतो. म्हणून काय करायचं, जेव्हा म्हणजे ब्लाऊज आणि साडी मॅचिंग घालायची किंवा त्याच्या शेडमध्ये तुम्हाला म्हणजे कसं एक कम्फर्टेबल आहे असा कुठलेही कपडे वेअर करा, पण त्यामध्ये एक सुंदर असा तुम्हाला त्यातनं सुद्धा वेळ मिळून छान असा लुक तुम्ही त्या व्यवस्थित स्वतःला, हां ठीक आहे, तुम्हाला ड्रेसअप करणं जास्त काही एक्सपेन्सिव्ह नाही. कॉर्ड सेट, आता कॉर्ड सेटमध्ये किती सुंदर सुंदर डेली वेअरसाठी व्हरायटीज आहेत. किंवा तुम्ही साड्या घालत असता, वॉशेबल साड्या, त्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात व्हरायटी आहेत वॉशेबल साड्यांच्या. कुठल्याही साड्या घाला, एखादं प्लेन साडी घाला, त्यावर छानसं असं दुसऱ्या वेगळ्या कलरचं ब्लाऊज घाला जे की त्याला मॅच होईल असं, कॉन्ट्रास्टमध्ये वेगळं असं मॅच होईल असं. आणि जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करतो, ही गोष्ट जेव्हा तुम्ही ड्रेसअप प्रॉपरली करतो, तुम्ही जेव्हा आरशासमोर जातो तेव्हा तुम्हाला एक गुड फील होतं आणि त्यामुळे काय होतं, एक कॉन्फिडन्स स्वतःमध्ये निर्माण होतो.
सेकंड जे आहे ते एक्झरसाइज रेग्युलरली. आता म्हणजे काय एक्झरसाइज रेग्युलरली? बऱ्याच म्हणजे काय 90% स्त्रिया काय करतात, एक्झरसाइज स्किप करतात. मी पण तशीच करत होते. म्हणजे माझ्यामध्ये मला वेळ मिळत नाही किंवा मला कामामुळे मी दमून जाते, त्यामुळे मी काय करायची, एक्झरसाइज स्किपच करून टाकली होती. पण माझा पर्सनली असा आहे की तुम्ही जेव्हा एक्झरसाइज करता त्यामुळे तुम्हाला एक दिवसभर म्हणजे एनर्जेटिक राहता. आता काही स्त्रिया काय म्हणतात, मला रेग्युलर एवढं काम असते सकाळी, त्यामुळे माझी ती एक्झरसाइज होती. पण ती एक्झरसाइज नाहीये, ते एक्झरसाइज आणि काम हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं एक कमीत कमी एक 30 मिनिट तरी तुम्ही वॉकिंगला जाऊ शकता किंवा तुम्ही घरच्या घरी तुम्हाला बाहेर कुठेतरी योगा क्लास जॉईन नाही करू शकत तर तुम्ही छोटे छोटे असे यूट्यूबला जे आहेत एक्झरसाइज त्या तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करा. किंवा रेग्युलरली म्हणजे स्त्रियांनी एक दिवसात 30 मिनिट तरी वॉकिंग केलीच पाहिजे. मी जेव्हा म्हणजे एक्झरसाइज करत नव्हते किंवा माझं पर्सनली सांगते, जेव्हा मी प्रॉपरली एक्झरसाइज करत नव्हते किंवा मी लक्ष देत नव्हते की ठीक आहे मला नको, मला वेळ मिळत नाहीये, ह्या गोष्टी मी कंटाळून जाते, तेव्हा मी स्वतःमध्ये काही चेंजेस बघितले आणि आज माझ्यामध्ये स्वतःमध्ये मोठ्या प्रमाणात चेंजेस मी बघितले. ते कशामुळे झाले, ते जेव्हा तुम्ही प्रॉपरली एक्झरसाइज करता त्यामध्ये तुमच्या. आता थर्ड जे आहे तर ते म्हणजे की स्किन केअर रेग्युलरली. म्हणजे स्किनचं काय, स्किन केअर कशी केली पाहिजे, तुमच्या फेसला जो सूट होईल असा फेस वॉश किंवा मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, जास्त काही नाही, एखादं फेस वॉश, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ह्या तीन गोष्टी जर तुम्ही फॉलो करून एखादं सुंदर असं तुम्ही त्वचेला तुमच्या ठेवू शकता. तर मग काय काय केलं पाहिजे, तर सनस्क्रीन तर म्हणजे 30 ह्या प्लस ज्या स्त्रिया आहेत किंवा 30, 25च्या नंतर तर हे मस्टच आहे की तुम्ही एक तुमचं स्किन केअर डेचं आणि नाईटचं हे ठेवलंच पाहिजे. भलेही तुमची स्किन ऑइली असो, कुठलीही असो. आता बऱ्याच स्त्रिया काय म्हणतात, माझ्या स्किनवर काही प्रॉब्लेम नाहीये, मला गरज नाहीये. पण स्किन केअर गरज नाही म्हणून नाही, स्किन जर तुम्हाला मेंटेन ठेवायची असेल तर स्किन केअर हे मस्टच आहे. आणि स्किन केअर जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला कुठल्याही पार्लरला जायची गरज पडत नाही. त्यामुळे थर्ड जे आहे तुम्ही स्किन केअर हे मस्टच आहे. जर तुमच्यामध्ये ह्या गोष्टी जर तुम्हाला फरक जाणवायचा असेल किंवा तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स जर निर्माण करायचा आहे तर ह्या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या अशा फॉलो करून तुमच्यामध्ये स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येतो. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी करायला लागतो, स्वतःच्या स्किनवर काळजी घेतो किंवा म्हणजे तुम्ही एक ड्रेस प्रॉपरली करतो, एक्झरसाइज करतो, बिफोर आणि आफ्टर तुम्ही जेव्हा हे करून बघा आणि नंतर मग बघा.
फोर्थ जे आहे ते म्हणजे की फायनान्शियल नॉलेज. आता फायनान्शियल नॉलेज आणि कॉन्फिडन्सचा काय संबंध आहे? आता तुम्ही म्हणणार की फायनान्शियल नॉलेज तर बऱ्यापैकी स्त्रिया म्हणजे काय म्हणतात की मी काहीच बघत नाही, माझे मिस्टर बघतात. हा ठीक आहे, ते जरी बघत असले तरी पण तुम्हाला पण त्या गोष्टीचं नॉलेज असलं पाहिजे. फायनान्शियल नॉलेज म्हणजे काय की तुम्ही प्रॉपरली कोणकोणत्या गोष्टीवर पैसे खर्च केलेत किंवा कुठल्या गोष्टींना किती पैसे लागतात, किती हे झाले, मी आज किती खर्च केले किंवा घरात किती लागले, ह्या गोष्टीबद्दलचं फायनान्शियल नॉलेज तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्यामुळे कसं होतंय, तुम्ही जेव्हा ह्या छोट्या छोट्या म्हणजे ज्या अपडेटेड गोष्टी आहेत फायनान्शियल नॉलेजबद्दलच्या जेव्हा तुम्हाला माहीत होतात तेव्हा तुम्हाला त्या गोष्टींबद्दल आवड निर्माण होते आणि एक वेगळाच तुमच्यामध्ये जेव्हा तुम्ही डिस्कस करता सगळ्यांबरोबर म्हणजे घरच्यांबरोबर किंवा तुमच्या मिस्टरांबरोबर, ते मला एक वेगळ्याच प्रकारचा तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो. फिफ्थ जे आहे की सेल्फ पॅम्पर. आता फिफ्थ जे आहे ते म्हणजे की सेल्फ पॅम्पर. आता सेल्फ पॅम्पर म्हणजे काय? आता काय करतो आपण, कधी कधी काय होतं, आपण आपली डेलीच्या रुटीनमध्ये आपण आपली आवड काय हे पण विसरून जातो. सेल्फ पॅम्पर म्हणजे काय? आपल्या डेलीच्या रुटीनमधनं आपल्या स्वतःला वेळ काढणं, आपल्याला काय गोष्टी आवडतात. ह्या खूप स्त्रिया आपण म्हणजे मुलं वगैरे झाल्यानंतर काय करतो, आपल्याला काय काय गोष्टी आवडतात ह्या विसरून जातो. पण वेळ काढून आपल्याला काय आवडते काय नाही ह्या गोष्टी जर छोटीशीच गोष्ट आहे की समजा एखाद्या स्त्रीला जर पेंटिंग करायला आवडत असेल, म्हणजे तिनं ती पेंटिंगची जर तिनं ते पेंटिंगची आवड आहे म्हणून ती जर पेंटिंग केली तिनं, तर तिला एक स्वतः एक बेटर फील होते की मी माझ्या आवडीची काहीतरी गोष्ट केली. त्यामुळे तुम्हाला पेंटिंग करायला आवडत असेल तर तुम्ही पेंटिंग करू शकता. एखादं कुकिंग म्हणजे दुसरं काही पण करायला आवडत असेल की कुकिंग करायला आवडत असेल तर तुम्ही कुकिंग करू शकता. पेंटिंग, कुकिंग म्हणजे what ever ज्या तुमच्या हॉबीज आहेत ते करा, पण ना अगोदर करा, स्वतःला पहिले प्रायोरिटी द्यायला शिका. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला प्रायोरिटी देता तेव्हाच तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काय करा, अगोदर स्वतः सेल्फ पॅम्पर ह्या गोष्टीला खूप म्हणजे खूप कॉन्फिडन्ससाठी मी तर असे म्हणेल की एक कॉन्फिडन्स जर निर्माण करायचा आहे तर ही गोष्ट अशी आहे की स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी स्वतः अगोदर करायला शिका. त्यामुळे काय होतंय, नक्कीच तुमचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढला जातो. आणि 6 जे आहे नाही म्हणायला, ते म्हणजे की लर्न टू से नो, म्हणजे नाही म्हणायला शिका. तुम्ही काय करता म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा, स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांचा विचार करता, हे काय म्हणाल, कोण काय. तुम्ही जर अशा जर गोष्टी म्हणजे करत बसलात किंवा स्वतःमध्ये कधीच कॉन्फिडन्स येणार नाही. नाही म्हणायला शिका. जी गोष्ट आवडत नाही ती नाही. मी असं म्हणत नाहीये की प्रत्येक गोष्टीत नाहीच म्हणा, पण अशा काही गोष्टी आहेत की ज्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टींबद्दल आवड नाहीये तर नाहीयेच, ते बळजबरीनी गोष्टी तुम्ही एखादी गोष्ट घडली किंवा तुम्ही अतिशय प्रमाणात विचार करतो, त्यामुळे काय होतंय, मोठ्या प्रमाणात विचार केल्यामुळे तुम्ही ते कन्फ्यूज राहतो आणि त्या कन्फ्युजनमध्ये तुम्ही म्हणजे तुमचं जे आहे डिसिजन घेण्याची पॉवर, डिसिजन म्हणजे आत्मविश्वास आला परत, म्हणजे ते तुमच्यामध्ये निर्माण होतच नाहीये. त्यामुळे कॉन्फिडन्स आपला म्हणजे कमी कमी होत जातो. कोण आणि सगळ्यात आवडीचा म्हणजे शब्द म्हणजे प्रत्येक स्त्रीचा कोण काय म्हणत, ही गोष्ट अशी आहे की त्या गोष्टीचा आपण 100 वेळेस विचार करतो. ज्या गोष्टीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात अशाच गोष्टी करायला शिका. ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत त्या गोष्टींना नाही म्हणायला शिका. त्यामुळे काय होते, तुमच्यामध्ये एक तुम्ही जर एक गोष्टीमध्ये जर एका गोष्टीवर जर तुम्ही कन्फ्यूज असता तर कॉन्फिडन्स निर्माण होणार नाही, म्हणजे तुमची जी डिसिजन पॉवर आहे ती वाढणार नाही. जेव्हा गोष्टी तुम्ही नाही म्हणायला शिकला, ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होईल. आणि हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.